चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, दररोज सकाळी 9 वाजण्याच्या पूर्वी कोणत्या 9 सवयी आपण पूर्ण केल्या पाहिजे, म्हणजे त्याचं काय होईल की आरोग्य तर मिळेलच मिळेल आणि त्यासोबतच तुम्हाला जे आयुष्यात पाहिजे ते यश मिळायला सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होईल. कारण आपण काय म्हणतो की सकाळी उठल्यानंतरचे जे 1 ते 2 तास असतात याच्यावर हे आपण कसे घालवतो याच्यावर अवलंबून असतं की तुमचा दिवस कशा प्रकारे जाणार आहे, तुम्हाला किती चांगल्या प्रकारचे कार्य तुमच्या हातून होणार आहेत. हे जर चांगल्या प्रकारे ठरवायचं असेल तर सकाळी अगोदर उठल्याबरोबर या 9 गोष्टींना जास्त प्राधान्य दिलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाच्या या गोष्टी नियमितपणाने केल्या पाहिजे तरच त्याचा फायदा मिळू शकतो. कधी केल्या कधी नाही केल्या असं केल्यानंतर ते फायदे मिळणार नाही. म्हणून नियमितपणाने ह्या गोष्टी केल्या तर त्याचे फायदे होतात. आणि या गोष्टीमध्ये सगळ्यात जे महत्त्वाचं आहे, पहिल्यांदा सकाळी तुम्ही लवकर उठलं पाहिजे. आता सगळ्यात अवघड वाटतं माणसांना हे ऐकताना, 5:30-6 अशा आसपास उठलं तरी चालतं. यावेळेला उठण्याची नियमितपणानं सवय लावली पाहिजे आणि दररोज त्यावेळेला तुम्ही अलार्म नसेल लावलेला तरीसुद्धा तुम्ही त्यावेळेला उठू शकाल, ही तुमच्या शरीराला सवय लागली पाहिजे. इतकी तुम्हाला त्याची नियमितता आली पाहिजे. तसंच उठल्याबरोबर काय करायचं आहे, ब्रश न लावता काहीही न करता एक 2 ते 2.5 ग्लास पाणी थोडं कोमट करून प्या किंवा ते रूम टेम्परेचरला त्या तापमानाला असेल, म्हणजे फ्रीजमधलं थंड पिऊ नका फक्त. तर हे पाणी तुम्ही पिलात तर एकदम चांगलं असतं. त्याच्यामध्ये वाटत एक चमचा मध टाका किंवा थोडंसं लिंबू पिळून घ्या किंवा थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं तरी पण थोडंसं चालतं. काही जण जिरेपूड पण टाकतात. तर हे सगळं करून तुम्ही पाणी पिलं सगळ्यात चांगलं. त्यानंतर तुम्ही तुमचा बेड बनवा. बेड बनवायचं म्हणजे काय, आपण जे काय पांघरायला घेतो त्याची घडी व्यवस्थित करून ठेवायची, बेडशीट व्यवस्थित करून घ्यायचं, बेड व्यवस्थित तयार करायचा. म्हणजे काय होतं ना, टापटीप तर घरातली राहतेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं याचा जो चांगला फायदा होतो ते शिस्त लागते तुम्हाला, डिसिप्लिन ज्याला म्हणतो आपण. कारण ह्या ज्या पद्धती आहेत एकानंतर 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 आपण करतोय, तर या पद्धती केल्यामुळं तुम्हाला एकदम टापटीप तर अंगामध्ये येईलच येईल, पण शिस्त लागेल आणि वेळेवर शिस्तीवर ते काम केलं पाहिजे, हे पण होईल. कारण मिलिटरीमधल्या लोकांची ही खूप चांगली शिस्त आहे की त्यांनी उठल्यानंतर पटकन त्यांना त्यांचं बेड तयार करावं लागतं. हे त्यांचं पहिलं काम असतं. कितीही मोठा अधिकारी असो, छोटा अधिकारी असो, तरी त्याला त्याचं बेड तयार करावं लागतं. हे तिथलं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. आणि त्याच्या मागचा पण उद्देश हाच आहे की त्याला शिस्त लागली पाहिजे, डिसिप्लिन लागली पाहिजे आणि टापटीपणा त्याच्या अंगामध्ये आला पाहिजे, म्हणून हे केलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही मोठ्यानं एक 3 वाक्य तुम्हाला स्वतःला ऐकायला येतील अशा आवाजात म्हणा. काही मंत्र जर तुम्हाला पाठ असेल तर ते मंत्र तुम्ही मोठ्यानं म्हटलात तरी चालतंय, पण तुमचा आवाज हा तुमच्या कानावर गेला पाहिजे. आणि कानावर गेल्यानंतर काय होतं की जे शरीराला फिलिंग येतं त्याच्यामध्ये एक मोठी नर्व असते, मज्जातंतू ज्याला म्हणतो आपण, हा मोठा जो पोटामध्ये खाली जातो आणि सगळ्या आतड्यांना सप्लाय करतो, ही जी नर्व असते तिचं नाव आहे व्हेगस नर्व. ही व्हेगस नर्व स्टिम्युलेट होते. आणि आपण जर म्हणतो मेंदू जो असतो पोटातला, गट ब्रेन ज्याला म्हणतो आपण पोटामधला, हे जे आपल्याला काय म्हणतात आपले गट्स आहेत, गट फिलिंग म्हणतो आपण, तर त्या चांगल्या प्रकारे करण्याकरता त्याच्यामुळे मदत होतं. पचन तर चांगलं होतच होतं, परंतु तुम्हाला सगळे हार्मोन्सचा चांगला स्राव होण्याकरता, पोटाचं आरोग्य चांगलं राहण्याकरता पण याचा चांगला मदत होते. मन शांत राहतं त्याच्यामुळं, कामनेस, शांत मन ठेवण्याकरता पण याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. तसंच त्यानंतर तुम्ही काय केलं पाहिजे की तुमच्या प्राधान्यानं 3 प्रायोरिटीज, म्हणजे जे काय तुम्हाला दिवसभर करायचं आहे त्याच्यातलं ठरवलं पाहिजे की मला महत्त्वाचे आज कोणती 3 कामं करायची आहेत. वाटलं ते एका कागदावर लिहून काढा. म्हणजे काय करता येईल की एक काम संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं, पर्यायाने ऐनवेळेला एखादं थोडं बदलता येईल, त्या ठिकाणी दुसरं येईल किंवा तिसरं येईल, काहीतरी होईल, पण तुमचं त्याप्रमाणे शिस्त, त्या शिस्तीमध्ये काम करायला तुम्ही सुरुवात करा. म्हणून हे लिहिलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तसंच तुम्ही काही पॉझिटिव्ह अफर्मेशन स्वतः म्हटलं तरी अगदी चांगलं असतं की स्वतःबद्दल एक चांगला विचार, तुमचा आत्मविश्वास वाढण्याकरता जो म्हणायचा असतो तो म्हणजे कोणता बघा, की मी निरोगी आहे. 3 वेळेला म्हणा, मी निरोगी आहे, मी निरोगी आहे. अहो, आजार तुमच्याकडे फिरकणारच नाही. फक्त एवढंच करणार नाही, त्याला बाकीचे नियम पाळलेच पाहिजेत, परंतु तुमची मानसिकता चांगली होण्याकरता मी बलशाली आहे, शक्तिशाली आहे, तर तुम्हाला कमजोरी वाटणारच नाही. म्हणजे अशा प्रकारची काही वाक्य पॉझिटिव्ह अफर्मेशन्स तुम्ही ते म्हणा, त्याचा पण फायदा चांगल्या प्रकारे होतो. तसंच सकाळच्या वेळेला या वेळेमध्ये फोनला अजिबात तुमचा हात लावू नका. बरेच जण उठलं की सकाळी सकाळी मेसेज पाठवणं, गुड मॉर्निंग हे असे पाठवण्यापेक्षा त्या फोनला हात लावू नका. तो वेळ अशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं वापरला पाहिजे. सकाळी सकाळी फोन वापरणं ही चांगली सवय येत नाही आणि ती अजिबात असू नये. त्याच्या पुढचं आहे की तुम्ही आभार मानण्याचं मनामध्ये एक वृत्ती आणा. सकाळ झालेली आहे, तुम्ही उठला आहात, आजचा दिवस तुम्हाला पाहायला मिळाला आहे. बरेच लोक या जगातले रात्री झोपेमध्येच जातात, त्यांचा मृत्यू होतो. तर तुम्ही जिवंत आहात, तुमचे नातेवाईक जिवंत आहेत, तुम्हाला काही कुठली बॅड न्यूज आलेली नाही, म्हणजे तुम्ही नशीबवान आहात. म्हणून तुम्ही या ब्रह्मांडाचे, या युनिव्हर्सचे, या विधात्याचे सगळे आभार माना, आपल्या नातेवाईकांचे आभार माना, मित्रांचे आभार माना, जे सगळ्या तुम्हाला आभार मानू वाटतात त्याचे पण आभार मानणं हा खूप मोठा गुणधर्म आहे आणि तुमची मानसिकता खूप चांगली करण्याकरता तो मदत करतो.
तसंच मेडिटेशन, ज्याला आपण ध्यान करणं म्हणतो, सुरुवातीला याच्यात इंटरेस्ट येणार नाही, परंतु कमी वेळाकरता का होईना, दररोज 10 मिनिट का होईना पण तुम्ही हे ध्यान केलं पाहिजे. हे मेडिटेशन करणं म्हणजे काहीच नाही जमलं तर फक्त आपल्या श्वासावर लक्ष द्यायचं. जो श्वास आत आपण घेतोय त्याच्याकडं आणि जे आपण हा श्वास बाहेर सोडतोय त्याच्याकडे एवढं जरी लक्ष देता आलं आणि मनामध्ये येणाऱ्या विचाराकडे थोडं दुर्लक्ष करता आलं तरी बस झालं. याच्यापासून सुरुवात करा. नियमितपणाने केल्यानंतर तुम्हाला एक 10-15 दिवसामध्ये, 3 आठवड्यामध्ये, महिन्यामध्ये त्याच्यात इंटरेस्ट यायला लागेल आणि त्याचे फायदे तुम्हाला चांगले मिळायला लागतील. एक कॉन्सन्ट्रेशनची पॉवर वाढेल, फोकसची पॉवर तुमची वाढेल, त्या प्रमाणात तुमचं मन शांत राहायला, बुद्धी स्थिर राहायला पण त्याच्यामुळे चांगली मदत होईल. तसंच काहीतरी वाचन चांगल्या विषयावरचं, पॉझिटिव्ह ह्याच्यातलं असलेलं, चांगल्या मोठ्या ग्रंथाचं असेल, कुठलं तरी असेल, पण एक 10 मिनिट ते अर्धा तास तुमच्या प्रॅक्टिकल दैनंदिन जीवनासाठी उपयोगी पडेल असं वाचन, किंवा थोडा मोठ्यांची जी काही पुस्तकं असतात, काही आत्मचरित्र असतात, कुठलं तरी पण काही तुम्ही चांगलं शोधून ते वाचा. एक 10 ते 30 मिनिटापर्यंत, अर्धा तासापर्यंत वाचता तर नाही वेळ मिळाला तर 10 मिनिट तरी पण वाचा. त्यांना काय होईल की मेंदूला तो एक खुराक मिळेल आणि हे मेंदूचं टॉनिक जे आहे हे त्याला एक नवीन नॉलेज पण मिळेल, लर्निंग मिळेल आणि लर्निंग मिळालेले तुम्हाला दिवसभर काम करताना अर्निंगसाठी मदत करायला बऱ्याच वेळेला फायदा देऊ शकते. म्हणून वाचन केलं पाहिजे. तर आपण काय म्हणतो, वाचायचं असेल तर वाचलंच पाहिजे, वाचाल तर वाचाल. हे जे आहे हे सत्य आहे एकदम आणि त्याचा अनुभव तुम्ही प्रत्यक्ष घेऊन पाहायला पाहिजे. आता एक महत्त्वाचा विषय राहतोय आणि तो म्हणजे की व्यायाम नियमितपणाने केला पाहिजे आणि तो जर कोवळ्या कोवळ्या सूर्यप्रकाशामध्ये केला तर दुधामध्ये साखर पडल्यासारखी, म्हणजे आपण काय म्हणतो की चांगले बेनिफिट्स तुम्हाला मिळतील. ऊन लागल्यामुळे तुमच्या अंगामध्ये व्हिटॅमिन डी पण तयार व्हायला मदत होईल. व्हिटॅमिन डीमुळे तुमचे सांधे हाडं चांगले मजबूत होतील, तुमचं शरीर चांगलं गच्च भरलेलं आणि रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे होईल. आणि दुसरं, व्यायाम केल्यामुळं तुमच्या ज्या प्रत्येक स्नायूला, प्रत्येक अवयवाला जे त्याचे फायदे व्हायचे असतात आणि सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा असतो व्यायामाचा तो म्हणजे डिटॉक्स your body. तुमच्या शरीरामधून विषारी घटक बाहेर काढून टाकण्याकरता व्यायाम हे एक खूप चांगलं साधन आहे. आणि व्यायाम म्हणजे काय, तो जिममध्ये जाऊन केला पाहिजे, पैसा खर्च करूनच केला पाहिजे असं नाही. जमत असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जाऊ शकता, जाऊ नये असं नाही. परंतु चालण्याचा व्यायाम असेल, भरभर चालण्याचा असेल, थोडा धावण्याचा असेल किंवा जॉगिंग करणं असेल, एरोबिक्स एक्सरसाइज असतील, काही झोपून व्यायाम असतील, बसून असतील, उभं राहून असतील, पाठीचे कमरेचे व्यायाम असतील, हाताचे पायाचे असतील, अशा प्रकारचे तुम्ही कोणतेही व्यायाम निवडू शकता. आणि हा व्यायाम एकदा सुरू केल्यावर मात्र नॉन स्टॉप न थांबता हा 1 तास ते सव्वा तास या प्रकारातून तुम्ही त्या प्रकारात जाऊ शकता, परंतु मध्ये बंद नाही करायचं, मध्ये विश्रांती किंवा रेस्ट नाही घ्यायची. अशा प्रकारे हा व्यायाम केला पाहिजे आणि या व्यायामानं तुमचा श्वास वाढला पाहिजे, तुम्हाला धाप लागली पाहिजे, कपाळावर थोडासा काखेमध्ये कुठं थोडा थोडा घाम आला पाहिजे. अशा प्रकारचा व्यायाम करणं, त्यामुळं काय होईल की रक्त सगळ्या अंगातलं सळसळणं आणि हे विषारी घटक शरीरातून निघून जाणं याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. म्हणून कोवळ्या उन्हामध्ये मोकळ्या वातावरणात जर हा व्यायाम केला तर तो आणखी फायद्याचा ठरतो. आणि एवढं सगळं केल्यानंतर शरीराची स्वच्छता, आंघोळ वगैरे सगळं करून तुम्ही 8:30-9 पर्यंत तुमचा सकाळचा ब्रेकफास्ट हा चांगल्या प्रकारचा नाश्ता, पौष्टिक आहार तुम्ही घेतला पाहिजे. त्याला उशीर करता कामा नये. मी किती वाजता, 10 वाजता नाही, लवकर नाश्ता जेवढा होतो लवकर ब्रेकफास्ट, किंवा ब्रेकफास्ट नसेल सवय तर तुम्ही छोटं जेवणच करा. चांगल्या प्रकारचं जेवण केलं तरी पण चालतं, पण याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटी म्हणजे कसं पाहिजे की थोडं पालेभाज्या पाहिजेत, फळभाज्या पाहिजेत, फळं पाहिजेत, प्रोटीन्स पाहिजेत, सगळे व्हिटॅमिन्स मिळतील, जीवनसत्व मिळतील, असं संतुलित आहार ज्याला म्हणतो आपण, असा बॅलन्स डाएट पण त्याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. थोडं एखादा ग्लास ताक पिलं पाहिजे. आपण दूध घेण्याऐवजी ताकावर भर देतो, त्याच्यानं पचन चांगलं होईल. आणि हे सगळं जर तुम्ही घेतलं तर पोट साफ व्हायला मदत होईल, आरोग्य चांगलं राहील. आणि ह्या सकाळचा एक 2-3 तासाचा कालावधी तुम्ही अशा प्रकारे केला तर दिवसभर जे तुम्ही कामं करणार आहात या कामामध्ये तुम्हाला हवं ते यश मिळेल, हवं ते तुम्हाला पाहिजे ते मिळायला काहीही अडचण येणार नाही. फक्त हे सगळं करून पहा. हे सगळं करून पाहिल्यावर तुम्हाला खात्री पटेल की अशा प्रकारे आपण जर केलं तर त्याचे फायदेच फायदे आपल्याला मिळतात. म्हणून हे सगळे नियम, या सगळ्या सवयी सकाळी झोपेतून उठल्यानंतर 9 वाजण्याच्या पूर्वी या 9 सवयी पूर्ण केल्या पाहिजेत. याच्याकडे कटाक्षानं लक्ष देऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत drramjawale हे चॅनल जर सबस्क्राईब करायचं विसरला असेल, चुकून राहून गेला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.